संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी दिला महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा. महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळालेले राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा. प्रबोधनाची चळवळ सुरू ठेवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडी सोबत असल्याचं पदाधिकाऱ्यांनी केले स्पष्ट. या प्रसंगी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ यांनी अधिक माहिती दिली.
जिल्हा प्रमुख शरद लबडे आणि नितीन रोटे पाटील सचिव हे पाठिंबा जाहीर करत आहेत. त्यांना आमच्या उमेदवाराबद्दल, राजाभाऊंबद्दल प्रेम असल्याने ते आपला पाठिंबा जाहीर करणार आहे.
संभाजी ब्रिगेड आणि शिवसेनेची अलायन्स आहे, एक वैचारिक जडणघडण आणि शिवसेनेची आणि संभाजी ब्रिगेडची राहिलेली आहे. जिजाऊ शिवराय फुलेशाहू आंबेडकर आणि प्रबोधनकारांचा विचार घेऊन गेली तीस वर्ष संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रबोधनाचं सत्र या ठिकाणी चालवलं गेलं आहे. नेहमीच आम्हाला सुधाकर भाऊंचं मार्गदर्शन त्या ठिकाणी असतं. राजाभाऊ वाजेंना आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये भाऊ या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो, ही प्रबोधनाची चळवळ चालवताना आपल्याला कुठंतरी लोकशाही वाचवण्याकरिता, संविधान वाचवण्याकरिता, आपल्याला राजाभाऊ वाजेंच्या मागे ताकदीनं उभं राहण्याकरिता संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीनिशी शिवसेनेच्या उमेदवाराच्या, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या पूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्या त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहे. आम्ही चौकसभा, त्याचबरोबर आठवडे बाजार, ज्या ज्या ठिकाणी आठवडे बाजार भरतात तिथं संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते स्वतः जाऊन स्वतः वन टू वन चर्चा करून तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा करून तिथं मतदान आपला विजय तर निश्चित झालेला आहे, पण लीडसाठी आम्ही सर्व आपल्याकडे प्रयत्न करणार आहोत. राजाभाऊ वाजेंना प्रचंड बहुमतानं आपण सर्वांनी मिळून निवडून आणायचं हे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपल्या सर्वांना आश्वस्त करतो.
स्तुत्य असा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी संविधान पायदळी तुडवण्याचं काम चाललंय, या ठिकाणी घटना मोडीच काढण्याचं काम चाललंय, या ठिकाणी इनडायरेक्टली हुकुमशाही चालू झालेली आणि या सर्व गोष्टीचा विचार करून संभाजी ब्रिगेडच्या या तरुणांनी आज महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. खरोखर त्यांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी. संभाजी ब्रिगेडच्या पाठीमागं फार मोठी तरुणांची फौज आहे आणि त्या फौजचा निश्चित आमच्या उमेदवारांना फायदा होईल.
जिथे जिथे अन्याय होत असेल त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड ही तळागाळात जाऊन काम करते आणि मोठं वलय त्यांचं या संपूर्ण राज्यभर आपल्याला दिसून येईल आणि आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या सगळ्यांना या सगळ्यांना त्या ठिकाणी धडा शिकवण्यासाठी आणि राजाभाऊ वाजे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून येण्यासाठी आज त्यांनी मोठ्या मनाने आणि एकमताने या ठिकाणी पाठिंबा दर्शवला. त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो, सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानतो. आणि असंच राजाभाऊ वाजे यांचा विजय हा जवळजवळ निश्चित झाला. याचं का याचं कारण असं की अजूनही महायुतीला स्वतःला गल्लीपासून दिल्लीपर्यंत मोठा समाजाच्या पक्षाला सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी नाशिकमध्ये मिळू शकत नाही किंवा ते डिक्लेअर करू शकत नाही. याच्यामध्येच आपल्याला समजून घेता येईल की राजाभाऊ वाजे हे विजयाच्या दिशेने पुढे गेलेले आहेत, त्याच्यामध्ये आज मोठी भर पडलेली आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.